नमस्कार. काही झालं तरी निरूपाला मात्र सत्यजित आणि मीराच्या संसारात लुडबुड करायचीच असते. ती सारखी मीरा आणि सत्यजितच्या बेडरूमच्या बाहेर तडमडतच असते. तिथेच तिची सारखी लुडबुड चालू असते. हे गोष्ट सगळी मीरा आणि सत्यजितच्या लक्षात आलेली असते. म्हणून सत्यजित निरूपाला धडा शिकवण्यासाठी मुद्दामून बेडरूममध्ये जातो आणि मीराच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. तो पॉकेट घेतो आणि पॉकेटची जोरात पप्पी घेतो. तेव्हा मात्र निरूपा खूपच घाबरते आणि निरूपा म्हणते, वाट लागली, यांचं तर नातं मी जेवढं म्हणायला पाहिजे त्याच्यापेक्षाही पुढे झालंय. आता काय करू मलाच कळत नाही. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी एक माणूस आलेला असतो आणि तो मीराला बोलतो, मीराताई, काल आपलं बोलणं झालं त्या ऑर्डरच्या बाबतीत, पण खरं सांगायचं तर ॲडव्हान्स द्यायचाच राहून गेला. अगं तोच ॲडव्हान्स देण्यासाठी मी इथे आलो होतो. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, अहो भाऊ दारात काय बोलताय, या की आतमध्ये, अहो चहा तरी घ्या. ए धुमके तू जा पटकन चहा टाक जा. तेवढ्यात मात्र निरूपा बोलते, हो येणाऱ्या जाणाऱ्या माणसांसाठी चहा जर ठेवला ना तर घरात सामान अपुरं पडेल. तेव्हा सत्यजित बोलतो, त्याची काळजी तू करू नकोस, जर का असं अपुरं पडणार असेल ना तर मी ते परत आणेन, ती काळजी तुला करायची गरज नाही. आणि निरूपा, घरात आलेल्या पाहुण्यांच्या समोर कसं बोलायचं आणि कसं नाही एवढी जर का साधी गोष्ट तुला कळत नसेल ना तर तू तुझ्या रूममध्ये जाऊन बस. तेवढ्यात मात्र तो माणूस बोलतो, हो जाऊ देत साहेब, मला ताईंचा स्वभाव माहिती आहे, त्यामुळे ती गोष्ट सोडून द्या, मला मीराताईंशी बोलायचं आहे. मीराताई, अहो काल ॲडव्हान्स दिलाच नाही तुम्हाला. तेव्हा मात्र मीरा बोलते, अहो त्यात काय झालं काका, ॲडव्हान्स कुठे पळून जाणार आहे का? अहो माझा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, त्यामुळे तुम्ही मला ॲडव्हान्स देणार याची मला खात्री आहे, त्यामुळे तुम्ही या गोष्टीची अजिबात काळजी करू नका. तेव्हा मात्र ते काका बोलतात, अगं हो पण ॲडव्हान्स हा दिलाच पाहिजे ना, हा घे, हा चेक आहे. तेव्हा मात्र निरूपा बोलते, चेक? एवढे किती त्याच्यात पैसे दिलेले आहेत, भारीत भारीत 2 ते 3 हजार असतील. तेव्हा मात्र मीरा त्या चेककडे बघते आणि तेवढ्यात ते काका बोलतात, अहो ताई काय बोलताय तुम्ही, लग्नाची ऑर्डर घेतली आहे त्या मॅडमनी, अहो 40,000 रुपयाचा चेक आहे. हे ऐकून मात्र निरूपाच्या तोंडचं पाणीच पळालेलं असतं, तिला काय बोलावं तेच सुचत नसतं, ती खूपच घाबरलेली असते, तिच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. त्याच वेळेला सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं 40,000चा चेक आहे, 40,000 मोजता येतील ना तुला? तेव्हा मात्र निरूपा बोलते, मी काय एवढी अडाणी नाही की मला 40,000 रुपये मोजता येणार नाही, उगाच कुठेही अपमान करायची गरज नाही.
आणि तसंही तुम्हाला कोणाच्याही समोर माझा अपमान करावासा वाटतोच का? प्रत्येक वेळेला तुम्ही अपमानच करत असता. तेव्हा लगेच निरूपा तिथून गेलेली असते. निरूपा गेल्यानंतर सत्यजित त्या काकांना बोलतो, काका तुम्ही नका त्या गोष्टीकडे लक्ष देऊ, कारण आमच्या निरूपाची सवयच आहे ती. तेव्हा मात्र मीरा बोलते, पण काका एवढे पैसे? तेव्हा लगेच ते काका बोलतात, मीरा हे तुझ्या हक्काचे पैसे आहेत. अगं तू जे काम करणार आहेस ना ते चोख करणार आहेस याची मला पूर्णपणे खात्री आहे. मीरा, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे बाळा, आणि तुझ्या मेहनतीचे, तुझ्या कष्टाचे पैसे आहेत. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, हो आमची मीरा जे काही करेल ते अगदी चोख करेल याची मला पूर्णपणे खात्री आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, निरूपा देविकाच्या बेडरूममध्ये आलेली असते. त्याच वेळेला निरूपा देविका आणि पंकजला म्हणते, अरे तुम्हाला माहिती तरी आहे का बाहेर केवढा मोठा घोटाळा झालाय? तेव्हा पंकज म्हणतो, आई हे काय नवीन आहे का? आणि मम्मा प्लीज सारखं आपलं त्या सत्यजित आणि त्या मीराचं काही ना काहीतरी सांगायला आम्हाला येऊ नकोस. मला त्या सत्यजितचं आणि त्या मीराचं काही ऐकायचं नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अरे गप्प बस पंकज, तुला काही गोष्टी कळत नाहीत. तुला जर का काही गोष्टी कळाल्या ना तर तू हादरशील हादरशील. तेव्हा मात्र पंकज बोलतो, अशा कोणत्या गोष्टी आहेत? तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुला माहिती तरी आहे का त्या मीराला लग्नाची ऑर्डर भेटली आहे, त्याचं डेकोरेशन करायचं आहे. तेव्हा मात्र देविका बोलते, मग काय झालं, भेटली तर भेटली. त्यावेळेला देविका काही बोलणार तेवढ्यात निरूपा बोलते, त्याचे किती पैसे भेटणार आहेत याची कल्पना तरी आहे का तुम्हाला? तेव्हा निरूपा आणि पंकज एकमेकाकडे बघत असतात. तेवढ्यात देविका बोलते, आई अहो त्यात काय, भारीत भारीत तर 2 ते 3 हजार रुपये किंवा 5,000 रुपये याच्या पलीकडे नाही भेटणार. तेव्हा निरूपा बोलते, असं मला सुद्धा वाटत होतं. तेव्हा देविका बोलते, आई असं मला सुद्धा वाटत होतं म्हणजे असंच आहे, अहो किती एवढे भेटणार आहेत त्याचे पैसे? तेव्हा निरूपा बोलते, देविका तुला नाही माहिती किती भेटणार आहेत ते, 40,000 रुपयाचा चेक देऊन गेलाय तो माणूस. हे ऐकून मात्र देविकाच्या हातात असलेल्या कॉफीचा मग खालीच पडतो. देविका खूपच घाबरते आणि म्हणते, काय 40,000 रुपये? आणि ती तोंड उघडच ठेवते. तेव्हा मात्र पंकज तिचं तोंड बंद करतो आणि म्हणतो, बेबी अगं कशाला काळजी करतेस? तेव्हा मात्र निरूपा बोलते, कशाला काळजी करतेस म्हणजे तुला कळतंय का? अरे ती जर का पनवती 40,000 रुपये कमवत असेल महिन्याला तर तुम्ही दोघं काय कमवताय? अरे तुमच्या दोघांची तर कमाई सुद्धा नाही तेवढी, आणि पंकज तू तर घरातच बसलायस. अरे काय करायचं काय तुम्हीच सांगा मला, कसं हे घर चालवू तेच मला कळत नाही.
तेव्हा लगेच देविका म्हणते, आई आपण एक काम करूया ना, त्या त्या पनवतीला चेक भेटलाय ना, तो चेकच पळवूया. तेव्हा लगेच निरूपा बोलते, आणि तो चेक पळवला आणि आपण त्यांच्या तावडीला भेटलो तर तो सत्यजित आहे ना, तो सत्या, तो मला अक्क गिळून खाईल. अगं त्या सत्यजितला तू कमी समजू नकोस, तो काय आहे ना तुला माहिती सुद्धा नाही. तेव्हा लगेच देविका म्हणते, पण आई इकडची गोष्ट तिकडे कळणारच नाही, तुम्ही कशाला काळजी करताय? आणि आई तुम्हाला एक गोष्ट सांगू का, जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सर्व सत्य सर्वांच्या समोर येईल. तेव्हा मात्र चांगलाच धक्का निरूपाला बसलेला असतो आणि निरूपा बोलते, नाही नाही, मला अशी काहीही गोष्टी करायच्या नाहीत, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. जर का अशा गोष्टी केल्या आणि नको त्या ह्याला लागलो ना तर खूपच मोठा घोटाळा होईल, नको नको, काही गरज नाही अशा पैशांची. तेव्हा मात्र पंकज बोलतो, आई मम्मा ऐक देविकाचं, देविका जे बोलते ना ते खरं आहे, आपण ते पैसे पळवूया, ते पैसे पळवल्यानंतर आपल्याला काय हरकत आहे, आपण पळवू की ते पैसे, तू नको काळजी करूस. तेव्हा मात्र निरूपा तिच्याकडे बघतच राहते. इकडे सत्यजित आणि मीरा एकत्र बोलत असतात. त्याच वेळेला सुधाकर राव तिथे आलेले असतात. त्याच वेळेला मीरा सुधाकर रावांना बोलते, बाबा मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा सुधाकर राव बोलतात, बोल ना बाळा. तेव्हा मात्र मीरा बोलते, बाबा मला तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे. तेव्हा सुधाकर राव बोलतात, मला मला तुला काहीतरी द्यायचं आहे, काय द्यायचं आहे तुला? आणि लगेच मीरा सुधाकर रावांचा हात हातात घेते आणि त्यांच्या हातामध्ये तो चेक ठेवते. तेव्हा सुधाकर रावांना खूपच भरून येतं, त्यांचे डोळे अगदी पाण्याने भरतात आणि बोलतात, मीरा बाळा काय करतेस तू हे? अगं तुझी कमाई आहे ही, तू माझ्या हातात काय ठेवतेस? अगं देवासमोर ठेव, देवासमोर साखर ठेव. तेव्हा मात्र मीरा बोलते, बाबा मी देवाच्याच हातात ठेवलेत. तेव्हा मात्र सुधाकरराव मीराच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि बाळा असं म्हणतात आणि म्हणतात, खरंच बाळा तुला मानलं पाहिजे, तू मला देवा समान मानतेस. तेव्हा मात्र मीरा बोलते, बाबा तुम्ही माझे देवच आहात. आज जर का माझे बाबा जिवंत असते तर कदाचित यातले अर्धे पैसे मी त्यांच्या हातावरती ठेवले असते, पण तुम्हाला कधी मी विसरले नसते. कारण बाबा या घरात आल्यानंतर जर का मुलगी म्हणून माझ्या डोक्यावरती कुणी हात ठेवला असेल, मला जर का कुणी आधार दिला असेल तर बाबा तो अधिक आधार तुम्ही मला दिला. तुम्ही या घरात होतात म्हणून मी या घरात टिकू शकले बाबा, नाहीतर या घरात टिकणं खरंच खूप कठीण होतं.
तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, नाही मीरा, चुकतेस तू बाळा, तुझ्यात तसे गुण आहेत म्हणून तू या घरात टिकलीस, नाहीतर एखादी मुलगी कधीच पळून गेली असती. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही बाबा, मला मान्य आहे ना, मला मान्य आहे की माझ्यात कदाचित माणसांना जोडून राहण्याचे गुण असतील, पण माणसाला कुणाचा तरी आधार हवा असतो ना. मी जेव्हा या घरात आले तेव्हा हे माझं साधं तोंड सुद्धा बघायचे नाहीत, माझ्याशी बोलायचे सुद्धा नाहीत, पण तेव्हा जर का मला कुणाचा कणखर असा आधार असेल ना तर तो तुमचा होता बाबा, आणि म्हणूनच मी या घरात टिकले आणि मी माझ्या त्याच देवाच्या हातात माझी महिन्याची सॅलरी ठेवते. बाबा, ही कमाई असेल पण माझ्या लेखी हे तुमच्या हातात पडलं यातच खूपच नशीब आहे. हे ऐकून मात्र सुधाकररावांना खूप बरं वाटतं. सुधाकरराव मीराला म्हणतात, मीरा, मला आज खूप आनंद झाला तुझे हे शब्द ऐकून. हे सर्व निरूपाने ऐकलेलं असतं. तेवढ्यात तिथे निरूपा येते आणि निरूपा बोलते, अहो देते ना ती एवढा चेक तुमच्या हातात, तर तुम्ही का परत देताय? अहो ठेवा की तुमच्या हातात तो चेक, आणि तसंही तिला कुठे एवढे पैसे लागणार आहेत. तेव्हा सुधाकरराव बोलतात, निरूपा तू गप्पा बस, तो चेक तिचा आहे, त्या पैशावरती अधिकार तिचा आहे आणि त्या पैशाचं काय करायचं आणि काय नाही हे तिचं तिने ठरवायचं आहे, त्यामुळे आता या गोष्टींमध्ये तुला बोलायची गरज नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, बाबा ते काही नाही, हा चेक तुम्हाला दिलाय मी आणि हा चेक तुमच्या जवळच राहणार. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, मीरा एक गोष्ट सांगू का मी तुला, मला जर का पैशांची गरज लागली तर मी तुझ्याजवळ हक्काने मागेन, माझ्या लेकीजवळ मागतोय असं वाटेल मला, पण एवढे पैसे माझ्याजवळ ठेवायची गरज नाही बाळा, तू मला हक्काने तुझ्याजवळ ना देत जा ना, मी घेईन ते, पण तुला माहिती आहे ना माझ्याजवळ जर काही पैसे राहिले तर इकडे तिकडे कधी जातील समजणार सुद्धा नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग येतो. मीरा शेवटी तो चेक घेते आणि स्वतःच्या कपाटामध्ये नेऊन ठेवते. इकडे निरूपा रात्रीच्या वेळी अलगद मीराच्या बेडरूममध्ये शिरते आणि तो चेक घेऊन ती लपवून ठेवते. सकाळी उठून मीरा तो चेक शोधत असते. पूर्ण घरभर तिने तो चेक शोधलेला असतो, पण तिला मात्र कुठेच भेटत नसतो. त्यावेळेला मात्र सुधाकरराव मोठ्याने निरूपाला बोलतात, निरूपा अगं मीराने काल चेक जो दिला होता तो कुठे गेला? अगं मी तिला परत दिला होता पण तो चेक तिला सापडत नाही. तेव्हा निरूपा बोलते, तुम्ही माझ्यावरती आरोप करताय? तेव्हा लगेच सुधाकरराव निरूपाला म्हणतात, मी तुझ्यावरती आरोप करत नाही तर तुला विचारतोय. तेव्हा निरूपा म्हणते, मला नाही माहिती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराला मिळालेला चेक मीरा आणि सत्यजित निरूपाच्या नाकावर टिचून शोधू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.